बेस्ट कर्मचारी सहकारी पतपेढीची दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठीच्या संचालक मंडळ निवडणुकीचे निकाल हाती आले आहेत. या निवडणुकीत शशांक राव यांच्या पॅनलनं चौदा जागा मिळवून दणदणीत विजय मिळवलाय. भाजपा प्रणित प्रसाद लाड आणि आमदार प्रवीण दरेकर यांच्या पॅनलनं सात जागा जिंकल्या. शिवसेना उबाठा मनसेच्या उत्कर्ष पॅनलला एकही जागा जिंकता आली नाही. बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागून होतं. बेस्ट कामगारांच्या पतपेढीची ही पंचवार्षिक निवडणूक तब्बल नऊ वर्षांनी झाली. या निवडणुकीत मिळालेला विजय भाजपासाठी मुंबईकरांचा शुभसंकेत असल्याची प्रतिक्रिया मंत्री आशिष शेलार यांनी दिली आहे. पत आणि पेढीसाठी लढणाऱ्यांच्या हाती मुंबईकर कामगारांनी भोपळा दिल्याचं म्हणत नाव न घेता शिवसेना उबाठा पक्षाला त्यांनी टोला लगावला. मुंबईकरही आमचा आणि मुंबईही आमची असं त्यांनी आपल्या समाजमाध्यम संदेशात म्हटलं आहे. तर बेस्ट पतपेढीच्या विजयातून मुंबईकरांचा आशीर्वाद डुप्लिकेट ब्रँडला नाही तर बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या खऱ्या स्टँडला आहे असं भाजपा प्रदेश माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी म्हटलं आहे. या निवडणुकीत शिवसेना उबाठाचा सपशेल पराभव झाला. बेस्ट कर्मचाऱ्यांनी त्यांच्या हाती भोपळा देत चपराक मारल्याचं त्यांनी सांगितलं.